नमस्कार, my mahanagar live मध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी निलेश, मी यावेळेला उपस्थित आहे वसई पश्चिम शेला मार्गावर. आपण जर माझ्या मागे बघाल तर हा सबंध रोड हा एक प्रकारे थांबवलेला आहे. घटना अशी आहे की 3 जुलैला बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्ते स्वप्नील नर याने भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी प्रतीक चौधरी यांना मारहाण झालेली आहे. ही मारहाणीचं मुख्य कारण जे असं होतं की कुठेतरी व्हॉट्सअपवर आक्षेपार्ह प्रसिद्ध केल्यामुळे ही सर्व घटना घडलेली आहे. आणि स्वप्नील नर याने बांधलेली वसईमध्ये एक खाऊ गल्ली आहे, ही आपण पाहू शकता. ह्या खाऊ गल्लीमध्ये हे अनधिकृत प्रकारे चाललेलं आहे असं भारतीय जनता पार्टीचं म्हणणं आहे आणि यावर लवकरात लवकर तोडक कारवाई झाली पाहिजे म्हणून भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी इथे ठाम मानून बसलेले आहे आणि हा सबंध रोड पूर्ण चक्काजाम करून दिलेला आहे. साधारणतः 3 वाजल्यापासून या मोहिमेला सुरुवात झाली आहे. अद्याप इथलं मार्ग निष्पन्न न झाल्यामुळे भारतीय जनता पार्टीचे जे पक्षाचे लोक आहेत त्यांनी ह्या रस्त्यावर ठाम मारून ठेवतो.
कारवाई होणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही असा ठाम मांडून भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी बसले आहेत. आपण सविस्तर जाणून घेऊया. आपल्यावर बोलायला राजन आप्पा आहेत. राजन आप्पा, आपण रोड बंद केलेला आहे. आप्पा, आपण रोड आणि खाऊ गल्लीवर कारवाईची मागणी केली आहे. आपल्याला वाटतं मागणी होईल आणि आपण इथे सामना आणणार आहात?
गेल्या 3-4 दिवसापूर्वी आमचे कार्यकर्ते श्री प्रतीक चौधरी यांच्यावरती जो भ्याड हल्ला झाला, त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांनी सोशल मीडियावरती काहीतरी चुकीची टिप्पणी केलेली, त्यांच्या नेत्याबद्दल काहीतरी आक्षेपार्ह विधान केलेलं, त्यासाठी त्याला भेटून त्याला रस्त्यात एकटं गाठून त्याला जे मारण्यात आलं त्याचा आम्ही निषेध केलेला आहे. पोलीस त्याचा तपास करत आहेत, कारवाई करत आहेत. पण ज्या पद्धतीने त्याला मारलं आणि नंतर जो व्हिडिओ व्हायरल केला तो अतिशय निंदनीय आहे, हे अशोभनीय आहे. त्याने जर चुकीचं काय लिहिलं असेल तरी पोलीस प्रशासन या देशात, या महाराष्ट्रात, या वसई विरारमध्ये आहे. तुम्ही कायदेशीर त्याच्यावर कारवाई करा, त्याला नोटीस द्या, पोलीस कंप्लेंट करा त्याच्यावरती. पण अशा प्रकारे त्याला मारणं हे चुकीचं आहे. त्यामुळे आमच्या जिल्हाध्यक्षांनी आणि आमच्या इतर पदाधिकाऱ्यांनी आयुक्तांना भेटून इथे ज्या प्रकारे अधिकृत जे धंदे चालतात, अधिकृत टपरी टाकलेले आहेत, अनधिकृत बांधकाम केलेलं आहे, त्याच्या विरुद्ध त्यांनी पत्र देऊन सुद्धा त्याच्यावर कारवाई झाली नाही. ती कारवाई व्हावी अशा प्रकारे सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांची भावना आहे, कार्यकर्त्यांची मागणी आहे. म्हणून दुपारपासून जवळजवळ 300, 350, 400 कार्यकर्ते आज इथे जमलेले आहेत. आज गणपती उद्या आगमन होत आहे, त्यामुळे आम्ही ट्रॅफिक क्लिअर ठेवलेली आहे. नागरिकांना ह्या ट्रॅफिकमुळे काही त्रास होईल अशा प्रकारे आम्ही केलेलं ट्रॅफिक आजही आपण बघता ट्रॅफिक खुल्ली आहे, नाहीतर एरवीच वसई विरारमध्ये प्रचंड ट्रॅफिक असते. त्यामुळे ट्रॅफिकचा काही विषय नाही. पण आम्हाला विश्वास आहे की प्रशासन आमच्या आंदोलनाची दखल घेईल आणि तासात भरा एक आंदोलन करेल, नाही तर आमचं आंदोलन आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करतो, तर आमचा अधिकार आहे लोकशाही दिले, तर आम्ही आंदोलन करत राहणार, आमचं आंदोलन चालू राहील.
आपण ऐकलेलं आहे की जोपर्यंत या निकालावर मार्ग निघणार नाही तोपर्यंत आमचं आंदोलन चालू राहणार आहे. आपल्याबरोबर बोलायला भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष मनोज पाटील आहेत. आपण त्यांच्याशी सविस्तर जाणून घेऊया. काय सांगाल, आज आपण इथे ठाम ठिय्या मांडलेला आहे आणि कुठेतरी कारवाईची आशा, आताच कुठेतरी उल्लेख आहे की कार्यकर्त्यांनाही धरपकड झालेली आहे.
इथला कार्यकर्ता प्रतीक चौधरी याच्यावर जो प्राणघातक हल्ला झाला हा बहुजन विकास.